नंतर परप्रांतीय ठाकरेंकडे वळणार का? म्हणजे उद्धव ठाकरेंना काही प्रमाणामध्ये मतं मिळत होती, पण आता या सगळ्या मुद्द्यांनंतर काय होणार हा प्रश्न आहे. भायखळा, लालबाग, प परळ, दादर, माहीम, वरळी, सायन, कुर्ला, घाटकोपरचा काही भाग, भांडूप, विक्रोळी, मुलुंड या परिसरामध्ये नेमकी काय परिस्थिती राहणार? मराठी लोकांची वस्ती अधिक असली तरी सुद्धा, आणि पूर्व आणि पश्चिम उपनगरात जिथं गुजराती आणि उत्तर भारतीय बिहारी लोक अधिक आहेत तिथे यांना किती मोठ्या प्रमाणामध्ये छेद देता येईल. आपण बघितले की बोरिवली आणि या सगळ्या भागामध्ये पट्ट्यामधून तिथे जी काही लोकं होती त्यांचं इन्कमिंग खरं तर शिंदेकडे झालेलं आहे आणि म्हणून हे प्रश्न आपण विचारतोय. मी बॅकग्राऊंड यासाठी दिली भोईटे सर की आत्ताच्या घडीला अशी परिस्थिती आहे की शिंदे आणि दुसरीकडे भाजप हे जितके लोक आपल्याकडे घेता येतील तितके लोक आपल्याकडे घेत आहेत. मग अशा वेळेला केवळ मराठी लोक किंवा केवळ स्पेसिफिक मुद्द्यांवरून लढून तुम्हाला तितका मोठा विजय संपादन करणं कठीण आहे ना. म्हणजे आता गरजेसाठी एकत्र येणं ठीक आहे, पण इतका मोठा विजय संपादन करणं तुम्हाला थेट दोनशे सत्तावीस पैकी जवळपास म्हणजे मला असं वाटतं की दोनशे काय एकशे चौदा पेक्षा जास्त नगरसेवक आले तर तुम्हाला सत्ता घेता येईल, पण तेवढे नगरसेवक निवडून आणणं हे मोठी चॅलेंजिंग गोष्ट आहे. पण दुसऱ्या बाजूला शिंदे आणि भाजप यांच्यासाठी सुद्धा चॅलेंजिंग गोष्ट आहे, कारण केवळ तेवढ्या मतांवरती त्यांना सुद्धा सत्तेपर्यंत पोहोचता येईल का? कारण ठाकरे आणि भाजप यांची एक लढाई झालेली आहे की जी आपण गेल्या निवडणुकीत बघितलेली आहे. मग कोण शहाऐंशी वरती थांबतंय, कोण चौऱ्याऐंशी वरती थांबतंय, कोण ब्याऐंशी वरती थांबतंय, असं गणित होतंय ते.
अभिजित, या विषयावर मी बोलतो, मात्र आजच्या बैठकीत माझ्या माहितीनुसार अनिल परब नव्हते.
हम्म अनिल परब नव्हते. हम्म हम्म
नव्हतेच. आजची बैठक जी झाली त्यात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी म्हणजे आधी जे ठरलेलं त्यानुसार जी माहिती मिळते त्यानुसार सांगतो की त्यानुसार शेवटी या पुढे काय करायचं यावर या दोन बंधूंनीच पुढचा निर्णय घ्यावा, त्यांनीच एकमेकाकडे मन मोकळं करावं.
हम्म
कारण शेवटी एकत्र येणं आणि त्यातही जेव्हा लक्षात घेतलं पाहिजे आपण की एक पक्ष स्थापनच यासाठी झाला की दुसऱ्या नेत्याचं नेतृत्व मान्य नव्हतं, मुद्दे तेच होते, तरी सुद्धा तसं वेगळी वाट निवडली गेली.
हम्म हम्म
त्यामुळे एकत्र येताना आधीच सर्व काही बाजूला ठेवत काही मुद्द्यांवर, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे राजकारणात भावना या मतदारांना दाखवण्यासाठी ठीक आहे, व्यवहार जो असतो जागा वाटपापासून अन्य गोष्टींचा तो कशा पद्धतीनं त्यावर सुरुवात कुठेतरी व्हायला गरजेची होती.
हम्म हम्म
कारण अडीच तीन तास दोन राजकीय नेते कौटुंबिक भेट म्हणून अगदी राज ठाकरे किंवा संजय राऊत जरी बोलले की ते मावशींना भेटण्यासाठी त्यांच्या सांगण्यावरूनच आले, तरी त्यावर स्वतः त्यांचे त्यांच्या पक्षाचे समर्थक सुद्धा विश्वास ठेवणार नाहीत एवढं नक्की.
हम्म हम्म हम्म
आता एक लक्षात ठेवलं पाहिजे आपण, शेवटी राजकारणात मतदारांचं काय म्हणणं आहे त्यावरच निकाल ठरत असतो.
हम्म हम्म
विधानसभेचा जरी आपण विचार केला तरी एक लक्षात घेतलं पाहिजे की शहर जिल्ह्यात, मुंबई शहर जिल्ह्यातल्या दहा पैकी चार चार जागा भाजपा आणि शिवसेनेला आणि दोन काँग्रेसला मिळाल्या.
हम्म
आणि या संपूर्ण याचं विश्लेषण करताना हे सुद्धा आपल्या लक्षात घ्यावं लागेल की राज ठाकरे आणि फक्त ही ठाकरे युती असणार आहे की ही युती मनसेयुक्त मविआ विरुद्ध महायुती असणार आहे की ही मनसेयुक्त मविआ विरुद्ध भाजपा मित्रपक्ष विरुद्ध शिंदेची शिवसेना अशी असणार आहे. कारण एकाच वेळी अनेक भाग आहेत. कदाचित काँग्रेस वेगळी आणि ठाकरे युती वेगळी, भाजपा आणि शिंदेची शिवसेना अशी चौरंगी पण होऊ शकते. त्यामुळे आताच जोपर्यंत ते सर्व स्पष्ट होत नाही तोपर्यंत त्या त्या अंगानं आपल्याला विचार करावा लागेल. त्यात एक मात्र आहे की विधानसभा निवडणुकीच्या बद्दल मागे पण मी निकालाबद्दल बोललेलो या विषयावर मुंबई तकवर अभिजित तुमच्याशी चर्चा करताना की एक फरक आपल्या लक्षात घेतला पाहिजे. आपण सरसकट असं धरून चालतो की एक पूर्णांक पंचावन्न टक्के मनसेला मिळालेली मतं ही राज्यभरातली आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाचा विचार करता काढलेली टक्केवारी आहे. मात्र जेव्हा आपण मुंबई महापालिकेच्या हद्दीत येतो म्हणजे कुलाबा ते दही दहिसर, मुलुंड आणि चर्चगेट ते तिथपर्यंतच असं जर आपण पकडलं मुलुंड पर्यंत दहिसर पर्यंतच, तर त्या तेवढ्या टापूत मनसेची मतं ही एक पूर्णांक पंचावन्न टक्क्यांवरच अडलेली नसतात. ती काय जिथं ते लढले तिकडबद्दल तिकडच्या बद्दल बोलतो, कारण अनेक ठिकाणी जसं आशिष शेलारांकडे ते लढले नाहीत, मी चुकत नसेल तर राहुल नार्वेकरांकडे त्यांनी दिलं नाही. राज ठाकरेंचे असे काही स्ट्रॅटेजिक निर्णय असतात वेगळ्या पद्धतीचे, त्यातून ते जिथे लढले नाहीत ते त्या जागा वगळल्या. तर जोगेश्वरी सारखी एखादी लोएस्ट जागा सोडली, खूप किमान मतं मिळालेली, तर बाकीच्या जागी त्यांना बऱ्यापैकी मतं होती. काही ठिकाणी ती दहा टक्क्याच्या घरात सुद्धा होती. त्याच वेळी उद्धव ठाकरेंच्या सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रातला दोनशे अठ्ठ्याऐंशीचा विचार केला तर जरी त्यांची मतांची टक्केवारी ही पावणे दहा टक्क्यापर्यंत घुटमळताना दिसली तरी मुंबई महापालिकेच्या हद्दीत आल्यानंतर ती चांगल्यापैकी वाढलेली दिसली. अर्थात इथं एक मुद्दा तो मगाशी मी सांगितलेला आहे तो की मविआ मनसेयुक्त की फक्त मनसे आणि शिवसेना, तिथं थोडासा फेरफार होऊ शकतो.
ठीक,
एक मुद्दा असा आहे सर्वात महत्वाचा मी तुमच्या लक्षात आणून देईन की भारतीय जनता पार्टी सातत्यानं मगाशी तुम्ही सुद्धा ते बोललात की मराठी अमराठी अशा प्रकारची समीकरणं जेव्हा मतांच्या लढाईत तयार होतात, मतयुद्धामध्ये तयार होतात, तेव्हा स्वाभाविकरित्या भारतीय जनता पार्टी यावेळी जे करताना दिसते आहे हिंदी सक्तीपासून आतापर्यंत कबूतरखान्यांच्या प्रकरणात सुद्धा अगदी त्यांच्या नेत्यांच्या मागणीनुसार शिवसेनेच्या मंत्र्यांनी कबूतरखान्यात बंद करण्याचा निर्णय घेतलेला असून सुद्धा त्याचा जर विचार केला आपण तर अमराठी मतं ध्रुवीकरण करून आपल्याकडे घ्यायची मत, आणि त्या स्ट्रॅटेजीचा जर विचार केला आपण तर मराठी मतांमध्ये फाटाफूट घडवण्यासाठी भारतीय जनता पार्टी शिंदेंना वेगळं तर लढवणार नाही, तीही शक्यता नाकारता येत नाही. त्याचा फटका ठाकरे युतीला शंभर टक्के बसू शकतोय.
निश्चितपणे नाही नाही निश्चितपणे ठाकरे युतीला शंभर टक्के बसू शकतो, पण आपला मुद्दा असा आहे की बघा, जेवळ केवळ मराठी मतांवरती हे अवलंबून आहे, तसे भाजप केवळ मराठी भाजप केवळ परप्रांतीय मतांवर अवलंबून नाही आहे.
परंतु या हो
भाजपला हा विश्वास आहे की आपल्याला मराठी मतं सुद्धा मिळणार आहेत आणि त्यांना तशा पद्धतीची मतं मिळाल्याचं दिसतंय. आत्ता जी यादी आहे, जी छत्तीस आमदार निवडून येतात मुंबईमधून, त्यात जवळपास एक डझन आमदार आहेत की जे परप्रांतीय आहेत. म्हणजे आपण समजू शकतो की केवढ्या मोठ्या प्रमाणावरती मुंबईच्या आजूबाजूला परप्रांतीय उमेदवार तुम्हाला द्यावा लागतो आहे आणि तो सर्वपक्षीय मला असं वाटतं नेत्यांनी किंवा सर्व पक्षांनी दिलेले उमेदवार आहेत ते. पण तुमची ही ही मजबुरी आता झालेली आहे की या मुंबईच्या राजकारणावरती त्यांचा प्रभाव जो आहे, परप्रांतीयांचा प्रभाव जो आहे तो हळूहळू हळू वाढताना आपल्याला बघायला मिळतो, किंबहुना एम एम आर रिजनमध्येच बघायला मिळतोय. एक जो अभ्यास आहे तो असं सांगतो की दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार पर मुंबईत परप्रांतीयांची लोकसंख्या वाढल्याचं दिसतंय, मात्र मराठी लोकांची संख्या कमी झाली आहे. ठाणे आणि रायगडमध्ये हे प्रमाण जास्त लक्षणीय आहे. दोन हजार एक ते अकरा या दरम्यान, म्हणजे अकरा नंतर तर काय जनगणना झालीच नाहीये, हिंदी भाषिकांची संख्या चाळीस टक्क्यांनी वाढली, ती पंचवीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी लाखांवरून पस्तीस पॉईंट अठ्ठ्याण्णव लाखांवर गेली आणि मराठी लोकांची संख्या पंचेचाळीस लाखांवरून चव्वेचाळीस लाखांवरती आली आणि ती खाली खालीच येते, कारण की इतर महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यातून जी लोकं मुंबईत येत होती त्यांचा ओघ जो आहे तो कमी झालेला आहे. उलट परप्रांतीय कामगार जो आहे, जो उत्तर प्रदेश बिहारवरून येत होता, त्यांचा ओघ जो आहे तो वाढलेला आपल्याला बघायला मिळतो आहे. धवल, आता अशा परिस्थितीमध्ये केवळ मराठी लोकांवरती जर ठाकरेंना जिंकता येणार नसेल तर केवळ हिंदी भाषिकांवरती किंवा केवळ हिंदी भाषिक प्लस जे काही थोडे मराठी मतदार भाजपला निश्चितपणे मानणारा वर्ग आहे तर तो घेऊन भाजप मॅजिक फिगर गाठू शकतो असं आता सगळे जवळपास ज्यांना मुंबईचं राजकारण माहिती आहे ते म्हणतात की भाजपला काही अवघड नाहीये. खरंच भाजपसाठी ही विन विन सिच्युएशन आहे ठाकरेंनी एकत्र येणं?
नाही, बरोबर आहे, भाजपसाठी विन विन सिच्युएशन आहे. आता काही लोक असा चावटपणा करतात की ते त्यांचं असं म्हणणं आहे की हे सगळं जे चाललंय ते भाजपच्या संमतीने चाललंय. अर्थात तो चावटपणा झाला. पण कसं आहे की कबुतरांचा जो विषय होता किंवा बाकीच्या ह्याच्यावर सुद्धा पूर्वी कसं व्हायचं की हे अमराठी लोक जे आहेत किंवा अमराठी भाषिक लोक जे आहेत ते शांत राहायचे काही. आता इतक्या अग्रेसिव्ह पद्धतीने ते आपल्या रस्त्यावर उतरताना दिसत आहे आणि आपण असं ढोबळपणाने म्हणू शकतो की कुठेतरी आर एस एस ची विचारधारा, हा उत्तर भारतीयांची संख्या आणि त्यांची मतं आणि हा जो एक व्यापारी वर्ग आहे गुजराती, मारवाडी, जैन यांच्याकडे असलेला पैसा आणि त्यांचा एकोपा आणि मराठी माणसामधला जो एक वर्ग आहे म्हणजे उच्चभ्रू वर्ग आहे, म्हणजे ब्राह्मण असतील, नंतर नवब्राह्मण काही हे असतील, ओबीसी असतील, या सगळ्यांच्या जोरावर मला स्वतःला वाटतं की भाजप कुठे ना कुठेतरी मुंबई महानगरपालिकेमध्ये मॅजिक फिगरच्या आसपास येऊ शकते.
अर्थात आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की कुठेतरी आज म्हणजे एक एक मतदार आपल्याकडे असाही असतो की जो काठावर बसलेला असतो की शेवटपर्यंत त्याचं ठरलेलं असतं की कोणासाठी काय करायचं, मतदान करायचं वगैरे. तो मतदार काय करतो, मराठी असेल ना मराठी असेल, याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. पण ज्या वेळेला हे दोन्ही भाऊ एकत्र येतील, उद्धव आणि राज, जेव्हा केव्हा ते एकत्र येतील आले तर मला वाटतं कुठेतरी हा जो एक काठावरचा जो मतदार आहे किंवा कुंपणावर बसलेला जो मतदार आहे मराठी, हा त्यांच्याकडे येऊ शकतो. अर्थात आता कसं आहे की तुम्ही निवडणुकांच्या राजकारणामध्ये जी डेमोग्राफी असते किंवा एकूण रचना असते मतदारसंघाची, याच्याच विरोधात कधीच संघर्ष नाही करू शकत. जर मुळामध्ये आज मराठी माणसांचा टक्का कमी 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 होत जातोय तर आता तो शिवसेनेच्या मुळावर उठणारच आहे. आता असं आपण जर बघितलं की
दुसरी महत्वाची बाब अशी आहे की या योजनांचा अधिक इम्पॅक्ट आहे का हिंदुत्वाचा अधिक अधिक इम्पॅक्ट आहे, बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ याचा अधिक इम्पॅक्ट राहणार आहे, नेमकं याच्यामधलं गणित कसं राहणार आहे?
मला असं वाटतं की आजवरचा अनुभव तर असाच आहे की एक मुद्दा एका निवडणुकीत चालतो. लाडक्या बहिणींनी जो काही त्यांना लाभांश द्यायचा होता तो विधानसभा निवडणुकीत दिलाय. उलट प्रश्न असा पडतो की देना जेव्हा मिळतं तेव्हा मनात जी कृतज्ञता असते त्यापेक्षा जास्त संताप हा जेव्हा काढून घेतलं जातं तेव्हा नक्कीच असतो. त्यामुळे सव्वीस लाख ज्यांच्याकडून काढून घेतलं जाईल त्यांच्या कुटुंबाची, त्यांच्या कुटुंबात चार ते पाच सदस्य पकडले तर त्या एक कोटी मतदारांची आणि त्यांच्या संपर्कातल्या काहींची, प्रभावाखालील काहींची काय प्रतिक्रिया असू शकते या सर्वच केवळ मुंबई पुरता नाही, सर्व अवघ्या महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत विश्लेषण करताना त्याचाही विचार नक्कीच करावा लागेल. आता मुद्दा कोणता आहे पहा, भारतीय जनता पार्टी म्हणजे शिवसेना फुटली आहे शंभर टक्के, मतं विभागली गेली नसती तर शहरात जरी शिंदेचं खातंही उघडलं नसलं, मगाशी मी जे सांगत होतो, तरी उपनगरात त्यांचे आमदार निवडून आलेले आहेत, हे वास्तव आहे. परंतु त्याच वेळी भाजपा आणि शिंदे, लक्षात घ्या, आतापर्यंत एकोणीसशे पंच्याण्णवचा अपवाद वगळता आतापर्यंत भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युती ही शिवसेनेची मराठी मतं आणि भारतीय जनता पार्टीची पार्टीची जैन, मारवाडी, गुजराती मतं या पद्धतीचंच एक कॉम्बिनेशन असायचं. त्याला छेद द्यायला सुरुवात कुठे झाली, जेव्हा विनोद तावडे, आशिष शेलारांना पुढे आणण्यास सुरुवात झाली. भारतीय जनता पार्टीनं दूरगामी विचार करून त्यांच्या रणनीतीनुसार केलं ते. तरी सुद्धा आपण दोन हजार सतराकडे जाऊया. सतराला मुख्यमंत्री पदी असणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांनी ज्या पद्धतीनं प्रभाग रचना करून घेतली तीच प्रभाग रचना आता सुद्धा आहे. हे एक महत्वाचं आहे जे त्यांच्या फायद्याचं आहे, हे लक्षात घेतलंच पाहिजे. मात्र त्या परिस्थितीत सुद्धा शिवसेना एकटी लढत होती, भाजपा एकटी लढत होती, सत्ता सोबत होती, अगदी दात वाघाच्या जबड्यात घालूनही हातचा आवेश होता.
हम्म. हम्म. हो.
परंतु दोन जागांनी का होईना ठाकरेंचा पक्ष त्यावेळी पुढे ठेवलेला तो त्यांचा कोर वोटर असणाऱ्या मराठी माणसांनीच, उगाच ठाकरेंनी सुद्धा या भ्रमात राहू नये की त्यांना इतर कोणी फार काही, एक समीकरण फक्त विधानसभेला जे दिसलं ते होतं मराठी मुस्लिम दलित, एम एम डी,
हम्म. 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 हम्म, हम्म. हम्म.
मुंबईपुरतं या महानगर पट्ट्यापुरतं बोलायचं झालं तर हे दिसलं आपल्याला.
हम्म.
त्या पद्धतीनं त्यात कुठे फार फरक पडलेला आहे असं वाटत नाही.
हम्म.
आणि एक यातला मुद्दा कोणता आहे की काँग्रेस वेगळीच लढे, म्हणजे मनसे तशी अट घालेलच का?
अच्छा.
मला सुद्धा असं वाटत होतं की राज ठाकरे ऐनवेळी त्या मुद्द्यावर अडून बसतील का?
हम्म.
मात्र नवी नवी मुंबईतल्या शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनाला मी विसरू शकत नाही याचं विश्लेषण करताना की जिथं स्वतः राज ठाकरे जातात, जिथं ठाकरेंनी संजय राऊतांना पाठवलेलं असतं जयंत पाटलांच्या पक्षाच्या वर्धापन दिनाला, आणि तिथं डावे आणि काँग्रेस राष्ट्रवादी सर्व पक्ष असतात आणि तिथे ज्या पद्धतीची भाषणं होतात त्यातून तोपर्यंतचा एक समज की कदाचित काँग्रेसला अस्पृश्य मानत राज ठाकरे झिडकारतील की काय.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म.
आणि हे संपूर्ण ठरवताना आपल्याला एक लक्षात घेतलं पाहिजे की उद्धव ठाकरेंना जास्त गरज आहे का? शंभर टक्के आहे.
हम्म. हम्म.
अस्तित्वाची लढाई आहे. मुंबई महापालिका नाही जिंकली तर त्यांचं अस्तित्वच काय उरेल?
हम्म.
खजिना आहे मुंबई महापालिका, म्हणजे एक प्रकारे त्यांचं पॉवर स्टेशन आहे, हे वास्तव आहे.
हम्म. हम्म.
परंतु राज ठाकरेंचं काय? त्यांच्या पक्षाचे किती आमदार आहेत मुंबईतून, त्यांच्या पक्षाचे किती नगरसेवक आहे?
हम्म.
एकमेव उरलेले ते सुद्धा शिंदेच्या शिवसेनेकडे गेले.
हम्म.
त्यामुळे गरज दोन्ही भावांची आहे. दोन्ही भावांना एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही. ते मराठीसाठी येणं वगैरे ते भावनिक मुद्दे जाहीर मंचासाठी ठीक आहे.
हम्म.
आतली गोष्ट हीच आहे की दोघांना गरज आहे. परंतु अर्थातच राज ठाकरे नक्की नेमका ऐनवेळी काय निर्णय घेता येईल, त्यामुळे ठामपणे कुणीच हे बोलत नाही की होय ते एकत्र येणार. जरी आजची बैठक त्या दृष्टीनं तीन चार दिवसापूर्वी जे ठरलं की दोघा भावांनी एकत्र यावं असं शिवसेनेच्या वर्तुळातून सांगितलं जात असलं तरी नेमकं जोपर्यंत अधिकृत युतीची घोषणा होत नाही तोपर्यंत शक्य नाही.
हम्म.
जसं दसरा मेळाव्यात शिवसेनेनं एकेकाळी महाजन मुंडे यांना आपल्या मंचावर जागा दिली, फडणवीसांना दिली का मला नेमकं आठवत नाही, पण कदाचित त्या काळात ते घडलं असेल तर चौदा वगैरे, मला नीट मला वाटतं धवल जास्त सांगू शकतील.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु त्याचा जो फटका शिवसेनेला बसला तो लक्षात घेता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे किती जवळ आले तरी दसरा मेळाव्यात ते असतील ही शक्यता धुसर आहे सध्या तरी.
हम्म. ठीक.
एकत्र येतील तेव्हाच सर्व होईल. थोडक्यात एक लक्षात घेतलं पाहिजे अभिजित आपल्याला की सत्तेत असलेल्या पक्षामध्ये
हम्म.
तिकिटांचे इच्छुक सर्वात जास्त असतात.
हम्म.
त्याचाही विचार राजकीय विश्लेषण करताना आपल्याला भारतीय जनता पक्ष कसं एकदम केकवॉक सारखं यश मिळवेल अशी कल्पना करताना आपण तोही विचार केला पाहिजे. कारण महत्वाचा मुद्दा यातला असा आहे की भारतीय जनता पार्टी इंटरनल सर्व्हे पासून मायक्रो मॅनेजमेंट पर्यंत डेटा गॅदरिंगच करत नाही, डेटा मायनिंग करून डेटा अनालिसिस करून निर्णय घेते.
ठीक.
जर भारतीय जनता पार्टीला एवढं सर्व केकवॉक सारखं सर्व अनुकूल होतं आहे तर मग सर्वोच्च न्यायालयानं दिशा दाखवून सुद्धा आतापर्यंत भाजपाने संधीचा फायदा का घेतला नसेल?
हम्म हम्म
का आताही असं बोललं जातं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषद वगैरे नगरपालिका सर्व आटपट आटपट इतर महापालिकांचा आटपट नंतर मुंबईच्या महामिशनला सुरुवात केली जाईल असं एक चर्चा ऐकायला मिळते.
हम्म हम्म हम्म
विचार करण्यासारखा आहे, यावर सुद्धा आपण विचार नक्कीच केला पाहिजे.
निश्चितपणे केला पाहिजे.
अभिजित.
शिवल प्रश्न असा आहे की आता या सगळ्यामध्ये जर म्हणजे आपण बघतोय की बघा एकीकडे भाजपनं तर एक मोठा वर्ग जो आहे तो आपल्यासोबत ठेवलेलाच आहे. मराठी मतदारांमध्ये फूट पडणार आहे, शिवसेना आहे, मनसे आहे, दुसरी शिवसेना आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, अपक्ष आहे, नाराज झालेले आहेत, इतर पक्ष आहेत. तर या सगळ्यामध्ये सर्वात महत्त्वाची जर अडचण कोणाची होणार असेल तर एकनाथ शिंदे यांची. आता एकनाथ शिंदेंनी इतके सारे जवळपास त्यांनी असं म्हटलंय की आजी माजी असे सगळे मिळून, आता सगळेच माजी आहेत पण असे जवळपास सव्वाशे एक नगरसेवक त्यांच्या पोतडीमध्ये आहेत आणि जागा वाटपासाठी म्हणून ती एक प्रेशर टॅक्टिस असू शकते. पण आता अशा पद्धतीनं एकनाथ शिंदे यांच्यासमोर जर हे आव्हान उभं राहिलं ठाकरेंचं, मराठी मतांचं, तर एकनाथ शिंदेंना मिळणार काय हा एक प्रश्न जागा वाटपामध्ये. आणि दुसरा प्रश्न मग आता एकनाथ शिंदेंची एम एम आरमधून म्हणत नाही मी, पण मुंबईच्या एकूण आणि महाराष्ट्राच्या राजकारणातून हळूहळू सद्दी संपण्याच्या दिशेनं भाजपनं त्यांना ढकलायला सुरुवात केली आहे का? मी हे फार काय म्हणू सजगपणे म्हणतोय. त्याचं कारण असं आहे की मी दोन हजार वीसची जे डी यूची इलेक्शन बघितली बिहारची, आणि त्याच्यानंतरची जे डी यू कुठं जाऊन पोहोचली ते पण बघितलं, आणि आता जे डी यू कुठं जाऊन पोहोचली ते पण बघतोय आपण. आणि म्हणून मी हा प्रश्न विचारतोय. हळूहळू ही काही प्रोसेस एका दिवसात दोन दिवसात होत नसते, त्याला काही वर्ष लागत असतात, पण ती प्रोसेस आता सुरू झाली आहे का त्यांच्याबद्दलची?
नाही, कसं आहे, माझ्या माहितीप्रमाणे या दोन हजार सतरा मध्ये जे सभा नगरसेवक निवडून आले होते त्यातले पन्नासच्या वर म्हणजे शिवसेनेचे एकूण नगरसेवक होते, म्हणजे हे शहाऐंशी आणि अधिक जे मनसेतून सहा लोक आले, अपक्ष आले, सगळे मिळून शंभरच्या आसपास नगरसेवक होते, पन्नासच शिंदेकडे गेलेले.
हम्म हम्म हम्म
आता तू जे म्हणतोयस त्याप्रमाणे पहिली गोष्ट अशी की शिंदे आणि भारतीय जनता पक्ष यांची युती होणार का हे अजून गुलदस्त्यात आहे.
हम्म
कारण बघ, एक लक्षात घे की मुळामध्ये या ज्या निवडणुका असतात महापालिकेच्या, झेडपीच्या वगैरे, या नेत्यांच्या असं म्हणण्यापेक्षा कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात, कारण तिथे इच्छुकांची संख्या प्रचंड असते.
हम्म हम्म
बरं, प्रत्येक पक्षाचा प्रयत्न असा असतो की सर्वाधिक जागा आपल्याला मिळाल्या पाहिजेत, कारण खाली ग्राउंड लेवलला मग कार्यकर्ते कामाला लागतात.
हम्म.
त्यामुळे हे सगळं लक्षात घेता आणि ठीक आहे, अजित पवारांच्या पक्षाचा तसा काही इन्फ्लुएन्स नाहीये मुंबईमध्ये, म्हणजे अणुशक्ती नगर, ट्रॉम्बे वगैरे हा भाग सोडला, पण शिंदेना अकोमोडेट करायचं म्हटलं तर भारतीय जनता पक्षासाठी सुद्धा थोडं अवघड होणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता कसं आहे की शिंदेकडे जे नगरसेवक आले ह्याच्यामध्ये काही माजी नगरसेवक असे आहेत की हे म्हणजे कसं आहे की ते स्वतःच्या ह्याच्यावरती निवडून येतात, म्हणजे स्वतःची इमेज किंवा स्वतःचं काम, स्वतःचा स्थानिक दबदबा अधिक पक्ष, तर हे लोक येतील निवडून.
हम्म. हम्म. हम्म.
पण बाकी पक्षाच्या मुळे निवडून आलेले जे लोक आहेत त्यांचं थोडं मुश्किल आहे.
हम्म. हम्म.
पण परत मी सांगितल्याप्रमाणे युती होईल की नाही हेच अजूनपर्यंत ठाऊक नाहीये कोणाला, कारण दोनशे सत्तावीस जागांमध्ये प्रश्न असा आहे की शिंदेना भाजप किती देणार, स्वतःकडे किती ठेवणार.
हम्म. हम्म.
शेवटी कसं आहे की आज नाही म्हटलं तरी भारतीय जनता पक्षामध्ये आपण बघितलं तर प्रचंड चीड आहे.
हो.
म्हणजे मूळचे जे भाजपवाले आहेत त्यांना असं वाटतं की नवीन आलेले जे लोक आहेत, उपरे आहेत, की यांच्यामुळे आम्ही डावललो गेलो आहोत आणि असं बरंच म्हणजे तुलाही माहिती आहे, ते आपल्या प्रेक्षकांनाही माहिती आहे.
हम्म. हो.
तर हे सगळं लक्षात घेता मला स्वतःला असं वाटतं की तेच अजून स्पष्ट नाहीये.
हम्म. हम्म. हम्म.
समजा शिंदे वेगळे लढले तर मग त्यांचं थोडं अवघड आहे आणि शिंदेची राजकीय ओटी सुरू होईल का हे आज सांगणं आपल्याला मुश्किल आहे. पण एवढंच आहे की नंबर एक, age is on his side.
हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट अशी की त्यांनी ज्या पद्धतीने, बघ तुला आठवत असेल तर महाविकास आघाडीची स्थापना जेव्हा झाली दोन हजार एकोणीस मध्ये, सगळे म्हणत होते काँग्रेस फुटणार, काँग्रेस फुटणार, काँग्रेस फुटणार, पण फुटली शिवसेना.
हम्म. हो. हो.
म्हणजे लोकांना वाटलं नव्हतं की शिवसेना फुटू शकते, पण ती फुटली आणि ती शिंदेनी फोडली.
हम्म.
ती कशी काय वगैरे हा भाग सोडून देऊ, पण मुद्दा असा आहे की शिंदे पॉलिटिकली खूप श्रूड आहेत हे आपल्याला दिसून आलेलं आहे.
हो. हम्म. हम्म.
पण आपण हेही लक्षात घेतलं पाहिजे की भारतीय जनता पक्षाने शिंदेना मुख्यमंत्री करायचंय म्हणून शिवसेना फोडली नाहीये.
हम्म.
त्यांना उद्धव ठाकरेंच्या पक्षाला सत्तेतून बाजूला करायचं होतं. महाविकास आघाडीचा जो प्रयोग होता, ज्या इतर राज्यामध्ये रेप्लिकेट होऊ शकला असता, ते थांबवायचं होतं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्वतः सत्तेत यायचं होतं.
हो. हम्म. हम्म.
त्यासाठी त्यांनी हा प्रपंच केला ना सगळा.
करेक्ट.
त्यामुळे शिंदेची एक युटिलिटी आहे, अजितदादांची जशी एक युटिलिटी आहे तशी शिंदेची एक युटिलिटी आहे. आणि आतापर्यंत आपण अनुभव, म्हणजे मला वाटतं त्या शो मध्ये मी ह्याच्या अगोदर सुद्धा बोललो की सगळ्यात ठळक उदाहरण की भारतीय जनता पक्षाने त्याच्या मित्र पक्षांचं काय केलं असं सगळ्यात ठळक उदाहरण जर कोणाला बघायचं असेल तर आज गोव्यामधलं महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष.
हम्म. हम्म. खरं आहे.
भारतामध्ये पहिल्यांदा बहुजनवादाच्या मुद्द्यावर निवडून आलेला पक्ष म्हणजे भाऊसाहेब बांदोडकर, स्वर्गीय दयानंद बांदोडकर यांच्या अध्यक्षतेखालचा महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष.
हम्म. हम्म.
ज्या वेळेला पंडित नेहरूंचं नेतृत्व अगदी टॉपला होतं त्या एकोणीशे साठच्या दशकात, त्यावेळेला काँग्रेसचं अक्षरशः पानिपत करून काँग्रेस फक्त एक उमेदवार निवडून आला होता गोवा दीव दमण विधानसभेमध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्या मगो पक्षासोबत एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये यांनी युती केली भारतीय जनता पक्षाने, म्हणजे चार आमदार निवडून आले होते त्यावेळेला.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये एक होते मनोहर पर्रीकर, दुसरे होते श्रीपाद नाईक, तिसरे होते दिगंबर कामत जे आता परत मंत्री झाले भाजपचे गोव्यामधून.
ज्युनियर पार्टी असलेला भारतीय जनता पक्ष आज गोव्यामध्ये सत्तेत आहे आणि मगो पक्षाच्याच नेत्यांनी खेचून घेतलेत ना नेते कार्यकर्ते.
हम्म हम्म
त्यामुळे ते रिअल पॉलिटिक्स जे म्हणतो आपण ते भारतीय जनता पक्षाला कळतं. आणि भारतीय जनता पक्षाचे टीकाकार तर असं म्हणतात की त्यांना म्हणजे कसं सगळं एक पाहिजे, एक देश, नंतर मग एक धर्म, एक संस्कृती, एक भाषा आणि एकच पक्ष म्हणजे चीन सारखा, असं भारतीय जनता पक्षाचे टीकाकार म्हणतात.
हम्म हम्म एक निशान एक विधान, हम्म हम्म खरं.